नमस्कार, आज आपण खूपच वेगळी अशी नवीन recipe घेऊन आलेले आहोत. आजचे वडे हे तुम्ही कधी खाल्ले नसतील किंवा पाहिले देखील नसतील. खूप भन्नाट अशी या वड्यांची चव आहे, एकदा नक्की करून बघा. तर हे वडे बाहेरून मस्त कुरकुरीत लागतात, आतून मऊ असे तयार होतात. तर या वड्यांमध्ये जे आपण साहित्य वापरलेलं आहे ते साहित्य तुमच्या घरामध्ये नक्कीच उपलब्ध आहे. तर अशा प्रकारचे वडे तुम्ही छोट्याशा पार्टीसाठी किंवा तोंडी लावण्यासाठी नक्कीच बनवू शकता. तर मस्त कुरकुरीत क्रिस्पी असे हे मोजकेच साहित्य वापरून आज आपण हे वडे बनवलेले आहेत. तर बघा, मस्त क्रिस्पीनेस याचा दिसून येत आहे. तर हे वडे तुम्ही चटणीसोबत सॉससोबत खाऊ शकता. तर चला जास्त वेळ न घालवता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर आजचे हे वडे बनवण्यासाठी इथे मी काही साहित्य घेतलेलं आहे. एका प्लेटमध्ये मी थोडंसं सुकट भाजून घेतलेलं आहे आणि त्याला 2 पाण्याने धुवून त्याला एका प्लेटमध्ये भिजत ठेवलेलं आहे. सुकटमधलं सर्व पाणी पिळून आपल्याला या एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे, म्हणजे या सुकटमध्ये जास्त पाण्याचा अंश राहता कामा नये. तर तुम्ही एकदा हे सुकट वडे नक्की करून बघा, तुम्हाला फार आवडतील. तर आता हे सुकट काढून घेतलेलं आहे. सुकट जवळपास अर्धी वाटीपेक्षा देखील फार कमी इथे वापरलेलं आहे. तर आता यामध्ये आपण मध्यम आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घेणार आहोत. आता हा कांदा घालून घेतलेला आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही भाज्यांचा वापर देखील करू शकता, जसं की गाजर झालं, शिमला मिरची झाली किंवा बीटरूट झालं. आता इथे आपण जो एक बटाटा ठेवला होता सोलून, तर त्याला आपण अशा प्रकारे किसून घालणार आहोत. तर हा बटाटा आपण कच्चा घालत आहोत. तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही वाफवलेला म्हणजे उकडलेल्या बटाट्याचा वापर देखील करू शकता. आता इथे कच्चा बटाटा वापरत आहोत, त्यामुळे इथे आपण याला किसून घेत आहोत. सर्व बटाटा इथे मी किसून घेतलेला आहे. यामध्येच आता आपण बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालून घेणार आहोत. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा वापर देखील करू शकता. आलं, लसूण, कोथिंबीर याची पेस्ट देखील तुम्ही घालू शकता. आता इथे मी हिरव्या मिरचीचा वापर न करता लाल तिखटमध्ये आपण हे वडे बनवणार आहोत. तर यामध्ये जवळपास 3 ते 4 चमचे इतकं मावेल अंदाजाने आपल्याला बेसन पीठ घालून घ्यायचे आहे. यामध्ये तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही ज्वारीचं पीठ किंवा भाजणीचं पीठ देखील घालू शकता, पण बेसन पीठ घातल्याने अतिशय चविष्ट हे वडे तयार होतात. यामध्येच मी थोडंसं हळद घालून घेतलेली आहे. आता बेसन पीठ तसं म्हणायला गेलं तर 2.5 ते 3 चमचे इथे मी बेसन पिठाचा वापर केलेला आहे. थोडंसं धना जिरा पावडर घालून घेतलेली आहे. थोडासा इथे आपल्याला गरम मसाल्याचा वापर करून घ्यायचा आहे. अर्धा चमचा इथे मी गरम मसाला घालून घेतलेला आहे आणि चवीनुसार तिखट घालून घ्यायचं आहे.
चवीनुसार यामध्ये आपण मीठ घालून घेणार आहोत. तिखट तुम्ही आपल्या अंदाजाने कमी जास्त देखील करू शकता. लाल तिखट ऐवजी तुम्ही बारीक चिरलेल्या हिरव्या मिरचीचा वापर देखील करू शकता. हिरवी मिरची घातल्यामुळे हे वडे खाताना जर दाताखाली मिरची आली तर खूप छान असे हे वडे चवीला लागतात. तर आज आपण हिरव्या मिरचीचा वापर न करता लाल तिखटमध्ये हे वडे बनवून घेणार आहोत. आता इथे मी सुकट वापरून घेतलेलं आहे. सुकट ऐवजी तुम्ही जवळा देखील वापरू शकता, ओला जवळा. तर आता हे मिश्रण व्यवस्थित आपण मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. तर चला पटापट हे मिश्रण एकजीव करून घेऊया. मिश्रण व्यवस्थित एकजीव करून झालेलं आहे. जर तुम्हाला वाटत असेल यामध्ये जास्त ओलावा आहे तर तुम्ही यामध्ये चमचाभर बेसन पिठाचा वापर देखील करू शकता किंवा तुम्ही बेसन पिठाऐवजी मुगाची डाळ भिजवून त्याची पेस्ट देखील इथे वापरू शकता. तर आता हे व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. याचे आता आपण लहान आकाराचे वडे बनवून घेणार आहोत. तर छोटे छोटे लहान आकाराचे वडे आपण तळहातावरती थापून घेऊया. तर इथे आपण पटापट एकाच आकाराचे वडे अशा प्रकारे थापून घेणार आहोत. हे वडे बनवत असताना एक काळजी घ्यायची, इथे आपण कच्च्या बटाट्याचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे वडे थापत असताना जास्त जाडसर थापायचे नाही. अशा प्रकारे साधारणपणे मध्यम आकाराचे पातळ साईजचे आपल्याला अशा प्रकारे वडे थापून घ्यायचे आहेत. म्हणजे हे तळत असताना आतला बटाटा देखील छान असा तळला जातो, बाहेरून मस्त कुरकुरीत असे हे वडे तयार होतात आणि बटाटा घातल्यामुळे आणि सुकटमुळे खूप छान अशी चव येते याला. आता गॅसवर मी कढई ठेवून घेतलेली आहे आणि आता तेल तापलं आहे की नाही आपण आधी चेक करून घेऊया. तेल छान असं तापलेलं आहे. यामध्ये आपण आता एक एक करून हे वडे अशा प्रकारे सोडणार आहोत. तर गॅस इथे आपल्याला लो टू मीडियम आचेवरच हे वडे तळून घ्यायचे आहेत. म्हणजे या आचेवरती हे वडे छान असे आतून देखील शिजले जातील आणि बाहेरून मस्त असे कुरकुरीत तयार होतील. तर या तेलामध्ये मावतील इतकेच आपल्याला वडे घालून घ्यायचे. जवळपास 5 ते 6 वडे इथे मी एका वेळेला घालून घेते. तर आज आपण इथे हे वडे बनवत असताना सुकट आणि कच्च्या बटाट्याचा वापर केलेला आहे. जर आपल्या मुलांना हेल्दी असं काही खाऊ घालायचं असेल तर आपल्याला इथे वेगवेगळ्या भाज्यांचा वापर आपण नक्कीच करू शकतो. त्याचप्रकारे भिजवलेले कडधान्याचा वापर देखील आपण इथे नक्कीच करू शकतो. तर जे नॉनव्हेज प्रेमी आहेत त्यांनी अशा प्रकारचे वडे नक्की करून बघावे आणि जे व्हेज प्रेमी आहेत त्यांनी यामध्ये कडधान्य किंवा भाज्यांचा वापर करून अशा प्रकारे वडे नक्की करून पाहावेत. तर आता हे वडे छान असे आतून तळून झालेले आहेत, बाहेरून मस्तपैकी सोनेरी रंगावरती हे वडे तळून झालेले आहेत. तर आता हे वडे आपण एका टिश्यू पेपरवरती काढून घेऊया.
तर इतक्या मिश्रणापासून आज आपण जवळपास 12 ते 13 वडे आपण बनवून घेतलेले आहेत. तर आता शिल्लक राहिलेले वडे देखील अशाच प्रकारे आपण सोनेरी रंगावरती तळून घेणार आहोत. वडे तळत असताना जास्त घाई करायची नाही. लो टू मीडियम आचेवरती हे वडे व्यवस्थित सावकाश पद्धतीने तळून घ्यायचे आहेत. आता हे वडे तळून झाल्यानंतर आपण हे वडे चटणी सॉस यासोबत नक्कीच खाऊ शकतो. तर आज घरामध्ये वरण भात यासोबत तोंडी लावण्यासाठी सुकट वडे आज आपण बनवून घेतलेले आहेत. तर तोंडी लावण्याचा हा प्रकार तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. तर आता हे वडे देखील आपण दोन्ही बाजूने कुरकुरीत होईपर्यंत तळून घेणार आहोत. सर्व वडे आता इथे तळून झालेले आहेत आणि एका टिश्यू पेपरवरती काढून घेतलेले आहेत. आता हे वडे आपण सर्व करणार आहोत. तर आज आपण इथे सॉस घेतलेला आहे. तर वरण भातासोबत हे वडे आज आपण खाणार आहोत. टिफिनला देखील तुम्ही हे वडे स्नॅक्स म्हणून देखील हे खाऊ शकता. तर आता आजची ही तोंडी लावण्याची recipe, वडे किंवा स्नॅक्स म्हणून तयार केलेले हे वडे तुम्हाला कसे वाटले हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून कळवा. तर आतून हे मऊ असतात, बाहेरून मस्त क्रिस्पी असतात. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्कीच एक लाईक करा, सबस्क्राईब करून बेल आयकॉन प्रेस करा. पुन्हा भेटूया नवीन एका इंटरेस्टिंग recipe सहित. तोपर्यंत बाय.